कमीत कमी साहित्यामध्ये चवीला खूपच छान लागणारी, अगदी झटपट तयार होणारी रेसिपी बनवतोय. ब्रेडच्या स्लाइस घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही ब्रेड वापरले तरी चालतील. आता यातील एक ब्रेड आपण प्लेटमध्ये खाली ठेवून घेऊयात. आंब्याचा गर काढून घेतलाय. आता हा काढलेला गर आपल्याला या ब्रेडच्या स्लाइसवरती लावून घ्यायचा आहे. जेवढा बसेल तेवढा लावून घ्यायचा. इथे मी अशा पद्धतीने आंब्याला या ब्रेडवरती ठेवून घेतलेला आहे. आता आपण दुसरी ब्रेडची स्लाइस घेऊयात, ती या आंब्यावरती ठेवून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या ब्रेडवरतीही आंब्याची स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला यावरती ब्रेड ठेवून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला ही ब्रेडची स्लाइस आहे त्या लावलेल्या आंब्याच्या वरती ठेवून घ्यायची आहे. गॅस चालू करूयात आणि गॅसवरती पसरट आकाराचं पॅन गरम करायला ठेवायचं आहे. आता यावरती एक चमचाभर बटर घालून घ्यायचं आहे. बटर एकसारखं पॅनला पसरवून लावून घ्यायचं. आता आपण ज्या ब्रेडला मँगो लावून घेतलेला आहे, म्हणजेच आंबा लावला आहे, ते ब्रेड आपल्याला या पॅनवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. वरच्या बाजून अजून थोडंसं बटर लावून घेऊयात. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे आणि हे बटर लावलेले ब्रेड आहेत ते आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे ब्रेड भाजत आहेत. गॅस आपण अगदी लहान ठेवला आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. एका वाटीमध्ये एक मोठा चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध घालून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं. यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. अशा पद्धतीने आपले हे ब्रेडही चांगले भाजले गेलेले आहेत, दोन्ही बाजूने कुरकुरे झालेले आहेत. आता आपल्याला यावरती दूध घालून घ्यायचं आहे. दूध वापरताना तुम्ही गाईचं वापरलं किंवा म्हैशीचं वापरलं तरीही चालेल. आता हे दूध आपण या ब्रेडच्या स्लाइसवरती घालून घेऊयात. सुरुवातीला आपण अर्धा कप दूध यासाठी वापरलेला आहे. पॅन अगदी गरम असल्यामुळे हे दूध पॅनमध्ये टाकता क्षणी पूर्णपणे शोषलं गेलेलं आहे. लगेच आपण तयार केलेली कस्टर्ड पावडरची स्लरी आहे ती आपण यामध्ये घालून घेऊयात. वरून आवडीनुसार साखर घालून घेऊयात. साखरेऐवजी तुम्ही गूळ किंवा मधाचा वापर केला तरीही चालेल. आता लगेच आपण अजून अर्धा कप दूध घेतलंय ते यावरून घालून घेऊयात. आता यावेळेस गॅस आपल्याला अगदी मध्यम ठेवायचा आहे आणि घातलेल्या पॅनमधील दूध आहे ते पूर्णपणे आटेपर्यंत वाट पाहायची आहे. जसजसं हे दूध आटायला सुरुवात होते तसतसं अगदी घट्टसर माव्यासारखं हे मिश्रण दिसायला सुरुवात होते. पूर्णपणे अशा पद्धतीने बघा दूध नाहीसं झालेलं आहे. एक चमचाभर बटर आपण यावरती ठेवून घ्यायचं आणि लगेच गरमागरम तयार झालेले हे ब्रेड आहेत ते खाण्यासाठी सर्व करायचे. दिसताना तर खूप सुरेख दिसत आहेत, चवीला अप्रतिम लागतात. लहानच काय मोठीही आवडीने खातील अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. एकदा नक्की ट्राय करा.
कशी झालेली आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यावरती थोड्या प्रमाणात बदामाचा चुरा घालून घेऊयात. जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे ते तुम्ही यावरती घालून घ्या आणि गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी सर्व करा किंवा तुम्ही हीच रेसिपी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ली तरीही चालेल. चवीला खूप छान लागते, कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तयार होते. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.